श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा भाग आहे लबाडीचा परिणाम. गणपत आणि वंदना नावाचं एक जोडपं होतं. त्यांचा उदरनिर्वाह म्हशीच्या दुधाच्या विक्रीपासून होत होता. त्यांच्याकडे 3 म्हशी होत्या, सोना, चांदी आणि रूपा. त्यात चांदी वांज असल्याने वंदनाच्या डोळ्यात खटकायची. एका रात्री चोर त्यांच्या तिन्ही म्हशी नेतात. रस्त्यात थकवा आल्यामुळे ते म्हशींना एका ओसाड जागेत बांधून विसाव्याला ठेवतात. इकडे गणपत स्वामीकडे येऊन म्हशी चोरल्या गेल्या म्हणून सांगतो. जर म्हशी मिळाल्या तर त्यातली एक म्हैस स्वामींना देऊ असा नवस करतात. स्वामी त्यांना जमिनीत म्हशी कुठे आहेत ते दाखवतात. गणपत ताबडतोब जाऊन म्हशी घेऊन येतो, पण नवस फेडायला तो वांज म्हशीला स्वामींना द्यायचं ठरवतो. त्याला वाटतं की असं केल्याने एका दगडाने दोन शिकार होतील. दुभत्या म्हशी आपल्याचकडे राहतील आणि बायकोच्या डोळ्यात खटकणारी म्हस दिल्याने नवस पण फेडला जाईल. गणपत स्वामींकडे जाऊन वांज म्हस देऊन येतो. दुसऱ्या दिवशी गणपत आपल्या दुभत्या म्हशीचे दूध काढतो, पण काय काहीही केल्या एक थेंबसुद्धा दूध निघत नाही. त्याला कळतं की स्वामींशी केलेल्या लबाडीचा हा परिणाम आहे. तो स्वामींच्या शरणी येतो. स्वामी म्हणाले, त्याची हजेरी घेतात, मग प्रबोधन करतात. अशा स्वतःवर अवलंबून राहू नको. शाश्वत केवळ एक हरिनाम आहे, ते म्हणजे दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहील, पण आपल्या कर्तव्याकडे मात्र दुर्लक्ष कधीही करू नको. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आजचा भाग जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.